जिल्हाधिकारी कार्यालयावर सेट कॅप राऊंड घोटाळ्याने पीडित विद्यार्थ्यांनी छेडलं जोरदार आंदोलन. सामाजिक कार्यकर्त्या तथा युवा नेत्या दिव्या शिंदे यांच्या नेतृत्वात आज जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे विद्यार्थ्यांच्या विविध शैक्षणिक मागण्यांसाठी भव्य विद्यार्थी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्ह्यातील तसेच परिसरातील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रातील सेट कॅप राऊंड घोटाळा, महाग शिक्षण फी, विषमता, वसतिगृहांची दयनीय परिस्थिती, बेरोजगारी आदी मुद्द्यांवर सरकारकडे लक्ष वेधले. आंदोलनस्थळी विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केलाय. या आंदोलनास अनेक नामांकित सामाजिक कार्यकर्ते आणि संघटनांनी पाठिंबा दर्शवला. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन सोलापूरच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष अभिराज कांबळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह हजेरी लावून आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. कार्यकर्त्यांनी सांगितले की हे आंदोलन विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी असून शासनाने त्यांच्या मागण्या तात्काळ मान्य केल्या पाहिजेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी दिव्या शिंदे यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या अडचणींचा विचार करून शासनाने ठोस पावले उचलली पाहिजेत. शिक्षण हा अधिकार आहे, लक्झरी नाही. आंदोलन शांततेत पार पडले असून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
हे जे आंदोलन चाललंय हे सर्व विद्यार्थ्यांसाठी चालू आहे. ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झालाय हे सगळे विद्यार्थी इथं आलेले आहेत. आम्ही त्यांना सांगितलं की उद्या लास्ट डेट आहे सीईटी लॉची, आमचं वर्ष वाया जाऊ देऊ नका, आम्हाला कुठंतरी ऍडमिशन द्या. जर तुम्ही आमचं वर्ष वाया घालवत असाल, आम्हाला ऍडमिशन देत नसाल, आम्हाला न्याय देत नसाल, तर पुढचं आमचं पाऊल असेल की आम्ही आमरण उपोषणाला बसू जोपर्यंत तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. पहिली गोष्ट, डोनेशनच्या विरोधात हा आवाज आहे. दुसरी गोष्ट, लोकांना पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के, एक्क्याण्णव एक्क्याण्णव टक्के पडून सुद्धा जर तुम्ही आम्हाला ऍडमिशन देत नसाल तर आम्ही असं समजतो की हे सरकार आमच्या विरोधातलं तर नाहीये. हा प्रश्न तुम्ही उपस्थित करायला आम्हाला भाग पाडताय. दुसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की शिक्षण हे फ्री झालं पाहिजे. आमच्याकडून लाख लाख रुपये, पाच पाच लाख रुपये, सहा सहा लाख रुपये डोनेशन मागताय, आमची ऐपत नाही. नव्वद टक्के समाज हा शेतकरी, मजूर, कामगार, आदिवासी आहे, त्याचा पण सरकारने विचार करावा. फक्त दहा टक्के जो समाज वेल सेटल आहे त्यांच्या याच्यामध्ये न राहता आमच्या गरजांना तुम्ही पूर्ण कराव्यात, आम्हाला ऍडमिशन द्यावं. आम्ही तुम्हाला शिक्षणासाठी अधिकार मागतो जो की आमचा मूलभूत अधिकार आहे. याच्यासाठी जर आम्हाला पायपीट करायची वेळ येत असेल तर असं वाटतं की सरकार आमच्या बाजूने नाही. आम्ही सरकारच्या विरोधात नाहीये. आम्ही फक्त सरकारला आमच्या मागणं मागण्या पूर्ण करा, आमच्या बाजूने उभे राहा, आमच्यावरती अन्याय होऊ देऊ नका, याच मागण्या मागतो. आणि याच्यानंतर
प्रत्येक कॉलेजचा जो आहे हा रद्द झाला पाहिजे का?
बरोबर सर, मॅनेजमेंट आपल्याला कळतच नाहीये काय चाललंय. आणि मॅनेजमेंटच्या नावाखाली हे जे लोक पैसे भरतात ते इलिगल आहे. आणि जर लिगल असेल तर सरकारने तसा जी आर काढावा की लिगली आम्ही पैसे डोनेशन मागतोय. सीट होल्ड करण्यासाठी मागितलेले पैसे भारतामध्ये इलिगल आहेत. तुम्ही डोनेशन फक्त स्कूलला, कॉलेजला मदत म्हणून देऊ शकता. सीट होल्ड करण्यासाठी डोनेशन मागू शकत नाही. हा, जबर डोनेशन मागणं इलिगल गुन्हा आहे. तुम्ही डोनेशन मागू शकत नाही. पहिली गोष्ट, तुम्ही मेरिटवरती आम्हाला जे खेळ खेळवता, इकडे या तिकडे जा, तेही बंद करा. आमचा मानसिक छळ होतोय. आम्हाला शिक्षण घ्यायचंय, या देशासाठी जीव द्यायचं आहे आम्हाला. आम्हाला छळ करून, स्वतःचा मानसिक छळ करून सुसाईड करायचं नाहीये. याची दखल शासनाने घ्यावी ही विनंती आहे. नाही तर आम्ही याच्यानंतर अमर आमरण उपोषणाची घोषणा करतोय. तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा. आम्ही काहीही उल्लडबाजी करत नाही. शांततेच्या मार्गाने आज आंदोलन केलेलं आहे. पण याच्यानंतर
माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी किती दिवसाचा अल्टिमेट दिला आहे?
त्यांनी सांगितलंय, ते आता त्यांना सांगितलंय उद्याची लास्ट डेट आहे, त्याच्यावरती तुम्ही लवकरात लवकर करा. जर त्यांनी डेट केल्यानंतर वर्ष जर हे लोकांचं वर्ष वाया गेलं तर आम्ही सगळे उपोषणाला बसू. एक तर आमचं वर्ष वाया जाते त्याची भरपाई द्या, नाही तर आम्हाला कुठंतरी कॉलेजमध्ये ऍडमिशन द्या. एवढ्याच आपल्या मागण्या आहेत, सरळ साध्या सोप्या. शिक्षणासाठी आम्ही मागण्या देतोय. आम्ही काय आम्हाला टेररिस्ट बनवा किंवा आम्हाला बॉम्ब बॉम्ब बनवायचे प्रशिक्षण द्या असे काय फालतूचे आम्ही केलेले नाहीये. शिक्षण घ्यायचंय आम्हाला, न्याय व्यवस्था शिकायची आम्हाला, लोकांना आम्हाला तारायचंय संकटांमधून, म्हणून आज इथं आम्ही सगळे उभे आहे. आमच्या मागण्या, आम्हाला न्याय देण्यासाठी आम्ही इथं उभे आहेत. सरकारला विनंती आहे की आमच्याकडे बघा, आमच्या मागण्या पूर्ण करा आणि आमच्या बाजूने काहीतरी निर्णय घ्या.
आघाडीपर्यंत सम्यक विद्यार्थी आंदोलन सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि सो सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष संघपाल भैया काकडे आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन सोलापूर या वतीने मी दिव्याताई यांच्या या विद्यार्थी आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो. सर्वप्रथम याच्यामध्ये स आम्हाला सर्वप्रथम मांडायचं हे आहे की दिव्याताईंनी जो प्रश्न उचलला सिंहगड लॉ कॉलेजमध्ये की यांच्या डॉक्युमेंट सर्व क्लिअर होत्या, सी ई टी सेलने व्हेरीफाय केलेल्या होत्या, तरीसुद्धा यांना ॲडमिशन मिळालं नाही. कारण इतकंच होतं की काय ह्यांना डावलून दुसऱ्याला पैसे घेऊन दिलेलं ॲडमिशन आहे आमच्या माहितीप्रमाणे. मग हे जे चालू आहे ते मी स्वतः पाहिलेलं आहे. ते माझ्या शेजारी माझे मित्र आहेत, त्यांचं स्वतःचं ॲडमिशन झालेलं नाही. ह्यांना शहाऐंशी पर्सेंट आले, मेरिटमध्ये विद्यार्थी आहे हा, सी ई टीमध्ये शहाऐंशी पर्सेंट असून पण ह्याला ॲडमिशन भेटलेलं नाही आहे. ह्याला का भेटलेलं नाही आहे तर ह्याचा ह्या याची माहिती आम्ही घेतली तर कॅप राऊंडमध्ये निव्वळ आणि निव्वळ घोटाळा होत आहे. हे सर्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक हा एकटाच नाही, अनेक जण तिथे सगळे विद्यार्थी जेवढे आहेत हे अन्यायाने ग्रस्त आहेत. अशा अनेक विद्यार्थ्यांवर अन्याय अन्याय झालेला आहे कॅप राऊंडमुळे. तर ह्याचा आवाज जर उठ ताईने उठवलेलाच आहे, एक डरकाळी फोडलेली आहे ताईने, तर आम्ही सोबत आहोतच आणि शेवटपर्यंत सोबत राहू या प्रकरणामध्ये. पण ह्याच्यामध्ये मला हे सांगायचं आहे, इतक्या विद्यार्थ्यांचं हे नाही अन्यायाने ग्रस्त फक्त इतके विद्यार्थी नाहीत, बाय बाकी तर सगळे कामा काम करणारे किंवा चळवळीमध्ये काम करणारे आहेत. मला विद्यार्थ्यांना हा प्रश्न करायचा आहे, तुम्ही अन्यायग्रस्त आहे, तुम्ही का इथे आलेले नाही आहात? तुम्ही का आलेले नाही आहे तिथे? तुम्ही घरामध्ये का बसताय? तुमच्यासाठी कोणतं लढायला उभं उभं राहिले तर त्याच्या मागे उभे राहा ना तुम्ही. हा सर्व विद्यार्थ्यांना एक प्रश्न आहे. आणि त्याच्यासोबत मला हे सांगायचं आहे की E W S E W S हे जे आरक्षणाचं दिलेलं आहे आपल्या भारत सरकारनं, तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रत्येक कॉलेजमध्ये आपण जर बघितलं तर आठ ते दहा विद्यार्थी अशा जागा रिक्त आहेत, आठ ते दहा ई डब्ल्यू एसच्या. मग ह्याच्यामध्ये सरकारने हस्तक्षेप केला पाहिजे. आणि आता जसं की हा एस सीचा आहे, काही विद्यार्थी ओबीसीचे आहेत, काही एस टीचे आहेत, अशा अन्य प्रवर्गांमधील जे विद्यार्थी आहेत त्यांना ते सीट्स दिल्या पाहिजे. रिक्त तुम्ही एस सी कास्टचा एखादा माणूस पुढे गेला, त्यानं कारमध्ये फिरू लागला किंवा सोनं घालू लागला, तर तुम्ही त्याला म्हणता की राईट टू गिव्ह अप कर बाबा, तू आरक्षण कसं करायचं, ते घ्यायलाच कोण नाही. ईडब्ल्यू एसच्या जागा तिथे शिकायला विद्यार्थीच कोण नाही, तर ह्याला द्या ना, ह्याला शहाऐंशी पर्सेंट हा कॅलिबर आहे, ह्याला द्या. ह्याला नसेल द्यायचं तुम्हाला ओबीसीला द्या, एस टीला द्या, एस सी बी सीला द्या, एन टी एबीसीडीला द्या. हा आमचा प्रश्न आहे. आणि मला विद्यार्थ्यांना हे सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा अधिक गुन्हेगार असतो. तुम्ही सगळे घरात लपून बसलेले आहात. मी तर सरळ टीका करतो आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांवर, तुम्ही सगळे माझे भाऊच आहात, पण हे चुकीचं आहे. मग तुमच्यावर अन्याय होतं, तुम्ही इथे यायला पाहिजे होतं. अख्खा मी तर म्हणतो हजारोंच्या संख्येने यायला पाहिजे होतं. काही बरं, मी तर तुमचं बाईट ऐकली की दोन हजार विद्यार्थ्यांनी तुम्हाला अर्ज केले होते. इथे इथे पा तीनशे चारशे विद्यार्थी दिसत आहेत, दोन हजार विद्यार्थी इथे यायला हवे होते. हा हा अन्याय सहन करून शंड होण्यापेक्षा व्यवस्थेच्या छाताडावर बसून गुंड झालेलं बरं. हे काय करताय, आपल्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अन्यायाविरुद्ध आवाज उठा, ताईने आवाज उठवलेला आहे, खंबीरपणे उभं राहूया आपण. तुम्ही या रणांगणी या, ही तुम्हाला माझी नम्र विनंती आहे. नाहीतर मग असाच अन्याय होत राहील. सी टी सीचा जो कारभार चालू आहे, दादांनी सांगितल्याप्रमाणे की कॅप राऊंड कॅप राऊंडमध्ये जो काही घोटाळा चाललेला आहे तो उघडकीस येऊ शकतो आणि तुमचं ॲडमिशन होऊ शकतं. यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही घ्या, मॅनेजमेंट अव्वाच्या सव्वा पैसे घेतात, अव्वाच्या सव्वा.
कोटाच बंद झाला पाहिजे सर.
मॅनेजमेंटचा कोटाच बंद झाला पाहिजे, सरकारनं अनुदानित कोटाचा लागू केला पाहिजे.
चोऱ्या करण्याचा दरवाजा बंद करा.
दरवर्षी मी मी पाहिलेलं आहे वीस हजार विद्यार्थी आपल्या सर्व पुणे जिल्ह्यामध्ये वीस हजार जागा असतात एल एल बी सी ई टीच्या, एल एल बी विद्यार्थ्यांसाठी.
त्यांचं पोट भरतंय.
मग आणि ॲप्लिकेशन करणारे साठ हजार विद्यार्थी असतात ताई.
आणि वीस हजार सीट देत आहे, म्हणजे किती चुकीचे तुम्ही हे खेळताय लोकांसोबत.
ह्याचा अर्थ तुम्ही सीईटीच्या सीईटी सेलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांकडून पैसा हजार हजार रुपये तुम्ही फी घेताय. सीईटी सीईटीची जर फी बघितली ना तर सातशे रु सातशे हजार रुपये अशा प्रमाणात आहे.
हजार
मग तुम्ही विद्यार्थ्यांकडून पैसा गोळा करताय आणि तुमचे खिसे भरताय का, का सरकारचे खिसे भरताय का की सरकारच्या दलालांचे खिसे भरताय? अशा प्रकारे ही जर अन्याय चालणार असेल तर हा चुकीचा आहे.
पाच मिनिटांची. इथे इथे जे जे लोक आलेत हे हे मी समजते की तुम्ही आजही जागरूक आहात.
साठ हजार
जे जे इथे जे उपस्थित लोक आहेत ते अन्यायाला वाचा फोडणारे लोक मी असे समजते, आणि जे जे नाही आले त्यांनी समजून जा की मरेपर्यंत तुम्हाला लढा द्यावा लागणार आहे. एकच आंदोलन असं करा की न्याय व्यवस्था तुमच्यापर्यंत आली पाहिजे. एकच आंदोलन असं करा की शासन तुमच्याकडे आलं पाहिजे, तुमच्यावरती अन्याय झाला नाही पाहिजे. एकच आंदोलन असं करायचं. तुम्ही इथं यायला हवंय. तुम्हाला जर इतकं सुद्धा कळत नसेल की तुमच्यावरती अन्याय चालू आहे आणि त्या अन्यायाला जर तुम्ही वाचा फोडत नसाल तर तुमचा जगून काही अर्थ नाहीये. इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तीला मी जिवंत समजते की त्याला कळतंय त्याच्यावरती अन्याय होतोय. पुढच्या वेळेस ज्यांच्यावरती अन्याय होईल त्यांनी सरळ शासनाला ताकीद द्यावी की आमच्यावरचा अन्याय बंद करा, नाही तर सर-, सरकारने खाली उतरावं, त्यांची त्यांच्या खुर्च्या सोडाव्या. तुम्ही एसी मध्ये बसण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं नाहीये, आम्ही तुम्हाला आमचा मोरक्या म्हणून निवडून दिलेलं आहे. तुम्ही आमच्यासाठी आहात, आम्ही तुमच्यासाठी नाही. जर आम्ही उन्हातान्हात उतरतोय तर तुमचं सुद्धा काम आहे की तुम्ही इथे येऊन आमचे प्रश्न सोडवायचे आहेत. यासाठी हे आंदोलन चालू आहे. सीएटी सेल तर रद्दच झालं पाहिजे. हा देश आपला आहे, या देशात आपल्याला बराबरीचा चान्स भेटायला हवा. मी माझं वर्ष वाया घालवणार नाही. सरकारने मला उत्तर द्यावं की त्यांनी मला ऍडमिशन का दिलेलं नाही. आणि जे कॉलेज माझ्यावरती आक्षेप घेत आहे त्यांनी माझ्या तोंडावरती येऊन माझ्यावरती आक्षेप आणि आरोप लावावा. मी सगळ्या गोष्टींसाठी मी इथं उभी आहे त्यांच्या प्रश्न उत्तर द्यायला. त्यांनी माझ्या समोर येऊन माझ्यावरती काय आरोप करायचे ते करायचे, पाठीमागं सुरी खुपसायची नाही. मी तोंडावरती बोलते, माझ्यावर अन्याय झाला, मी त्यांना प्रश्न विचारले, विषय संपला.
दिव्याताई शिंदे आप आगे बढ़ो, दिव्याताई शिंदे आप आगे बढ़ो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा, महात्मा फुलेंचा, राजर्षी शाहूंचा, माता अहिल्याबाई होळकरांचा. जय भीम. अरे इधर से बोलो, इधर से बोलो, एक होकर बोलो, अरे देख होकर बोलो, अरे जय भीम.
चला.